माझ्या भाच्याला या ठिकाणी विनाकारण राजकीय हेतूने, राजकीय दबावामुळे या घटनेमध्ये समाविष्ट केलं होतं. कारण त्यावेळेस 2016ला जून महिन्यात माझा राजीनामा झाला. नंतर ही घटना घडली. ही घटना उघडकीस आली एप्रिलमध्ये, म्हणजे साधारण त्याच्यात 3-4 महिन्यानंतर ही घटना उघडकीस आली. उघडकीस आल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या भाच्याचा काही दुरान्वय संबंध नव्हता. फक्त त्याने त्या ठिकाणी या कुरुंदकरचा त्याला फोन आला होता. फोन आल्यानंतर त्याच्याशी याचं 1.5 मिनिट बोलणं झालं होतं. 1.5 मिनिट बोलणं झालं. हा प्रत्यक्ष त्या घटनास्थळी नव्हता. त्या ठिकाणी 1.5 मिनिट बोलणं झालं ना निघून गेला खालूनच. प्रत्यक्ष त्याने पाहिलं नाही, त्याने घेतलं नाही. याच्यानंतर त्याला जाणीवपूर्वक त्या कालखंडात परिस्थिती अशी होती की राजकीय विरोधक मोठे होते, माझे राजकीय विरोधक मोठे होते आणि या राजकीय विरोधकांनी 1.5 मिनिट बोललं असं ज्यावेळेस चौकशीमध्ये आलं त्या कालखंडामध्ये हा कटामध्ये सामील करून घ्यायला म्हणून पोलिसांवर दबाव आणून या ठिकाणी त्याला या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं, असा माझा आरोप पूर्वी पण होता, आताही आरोप आहे. आणि यामध्ये त्याला विनाकारण या ठिकाणी टाकलं. आज न्यायालयाने निर्णय दिला. शेवटी सत्य ते सत्य असतं, परंतु यामध्ये 9 वर्ष त्याला विनाकारण जेलमध्ये घालावं लागलं आणि ज्या व्यक्तींनी हे कृत्य केलं त्यांच्या थोबाडीबाकीमध्ये हा न्यायालयाचा निर्णयाने चपराक बसलेले आहे. एकंदरीत चित्र जर पाहिलं तर न्यायालयाने या संदर्भामध्ये तपास अधिकाऱ्यावर ताशेरे ओढलेले आहे आणि त्यांनी तपास अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी करावी अशा स्वरूपाच्या आदेश न्यायालयाने दिलेले आहे. कारण न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की काहीही याचा संबंध नसताना याला विनाकारण अटक केली, त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अटक केली त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घ्या म्हणून न्यायालयाने सांगितलेलं आहे.